माझा हात धर तू.
आव.
माझा हात धर तू.
तुझा हात धरून बांधायला हो. बरं चल मग उठ. इथं उभा राहा. इथं उभा राहा, इथं, इथं, इथं. इथं. धर. असं. असं, हा. दाब आता. हा, खवा त्याच्यात. हे असं, असं खवायचं. असं. ह्याच्यात खवा, ह्याच्यात. इकडून, इकडून असं, इकडून. झाली. आता इकडे, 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 इकडे धरून देते. हो, चल बांध. सगळंच बांध, हा. हो, मोडतं बांध. तुझा हात धरून बांधायला किती उशीर होईल मला? हा? ते पप्पा काय म्हणते, माझ्या अनुश्रीला काम करायला लावलं काय म्हणते, मोळे बांधून आला तर? ते पप्पा म्हणते ना आम्हाला, म्हणते माझ्या अनुश्रीला काम करायला लावलं काय? रडू नको ना, रडू नको. काय करा बाबा, जा त्या भैयाला बांधू लाग, पळ. पळ त्या भैयाला बांधू लाग. भैयाला कना कना बांधतो, पळ. त्याला बांधतो पटापटा, पळ. उगाच रडायचंय का नाही आता हे येड्यावानी?
आणू, आणू.
तुझ्या बांधाय बोलव गं तुला.
टाक पप्पाचं किती मटर राहिलंय बांधून, ते तितकं राहिलंय, बांधू लाग जा पळ.
हो का? शिव्या द्यायची गे बाई, ताईला. काय आहे ना ते? हा? म्हणते आता काय तुला, मला काय करायचंय?
मी तिला बोलणारच नाही.
नको बोलू तू, शिव्या द्यायला लागली तुला.
हा.
बघ कशी थांबली मोळीवर.
हो, बघ ना कशी बांधू देत नाही काय नाही.
कापला हात.
कापलं का? तुला म्हणते का पण हा मोकळं नाही. माय शेंबडी किती झाली गे पाण्याने ह्या काड्या. शी, ऊस होतोय आता खरं खरट खरट. सर बाजू, सर बाजू जाळा गेली मला. उगं घोटाळा घालायली मला हे मध्ये मध्ये. काय तर मला लय बांधा येतंय, काय बांधा येतंय मध्ये मध्ये हातात येतंय नुसतं.
टक थांबली परत.
थांबली मोळीवर, कशी बांधायची ग?
तिला बांध मोळीमध्ये.
गेली काय?
मम्मी बघतो काळी चिमणी आणली आतून धरून.
हा?
काळी चिमणी.
मा मेलेली आहे, मेलेली.
व्हिडिओ काढा रे मला कोण्या पिक्चर मध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चिमणी ही कोण्या पिक्चर मध्ये बघितलेली आहे कमेंट करून सांगा.
पिक्चर मध्ये आहे का ती?
आणि मग फॅन्ड्री पिक्चर मध्ये नाही का?
खरं?
हा, डब्या माराय जात हा? शिकलेलं नसून दिलेलं वीर बायको केली. हो, तीच बायको आहे त्याची माहिती आहे. ती शिकलेलं नाही बरं काय. हो रे, नाही शिकलेलं तरी त्याची तीच बायको आहे जी पिक्चर मध्ये आहे तीच आहे ती. त्याची बायको ना भारी दिसती पण.
उरक मम्मी पटकन, पप्पाला बांधू लागाय जायचं या.
हो, पटपट त्याच्यामुळे बांधायला लागले.
बघितली ना मी तिची पोस्ट ठेवली.
बघ ना ही कशी बायना घालायला लागली मला. येते की मुळीवरच थांबते. इतक्या पटपट बांधायला तिच्या भेन भेन तरी ती येते जाते ती. त्या बघ आहे का?
तिला काय नुसतं चालायचं या.
हं. जसं काय लहान आहे कुठे करायला लागली तिथे. लहान होत तेव्हा नाही एवढं बेजार केलं ना, आता करायला बेजार.
आज पण परत ताक आणलं का ही बागादारानं?
ताक आणली.
हो.
बरे गार गार.
आणू आपल्याला ते तांब्यान आपण ते दूध पिऊ जा. तो तांब्यान ते तिकडे दूध आहे जा.
ऊस तोड दे ना.
हा
दही पिऊन झोपा येते आता.
मी मी आणते.
ताक ताक मला दही नाही.
चला आणू पप्पाकडे आपण जाऊ.
ताक प्यायला.
ताक प्यायचंय आपल्याला. ताक ताक प्यायचंय.
काय?
ताक ताक.
कोणता?
त्या दिवशी बिस्किट खाल्लेलं.
तिकडे. नाही तिने पेलं नव्हतं होय गिलासामध्ये. चल बरं. हो हो दहीच आहे चल. चला चला पप्पाकड.
चल चल बांधू लागू. चल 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 चल
बरं तेवढं माझं बांधू लागा.
मला बांधू लागा येतात बांधायला तिथं जमा जमाने जमा जमाने पोरगी माझ्या हातात हातात. मला बांधायचंय मला बांधायचंय. कंबर ना कंबर गेली एवढ्या मुळे बांध.
मी आणू का ताकदवर तांब्यात?
काय आणायला
हो हो.
कसलं वाडा बी टाकते काय? आम्ही बी वाडे टाकतो की एवढं एक एक रटाडे वाडा घेत आहे म्हणून काय.
जा बाप्पाकड. हा आणायली ना आणू, हे काय तांब्या घेऊन जायली ना आणू, आणायली ना.
आता आता दमाने जा, दमाने जा, दमाने जा. दमाने जा, घेईल तिथं थांब आणू. तिकडे येऊ नको, काय येते तुझ्याकडं.
काय पप्पा इथं मम्मी आली तर पटापटा बांधित सुद्धा नाही तर.
बघ की इतक्या मोठ्या मोळ्या बांधू इथं बांधू लागायले तरी तू तिथं अजून बांधते.